काय अर्जात सुरुवात देतलोय देतलोय थकवतोय नाही. आता यात पैसे घेतलेले तिकडं तर तुमचे लोक रे शेती बुडाली पुन्हा यंदाचा मिरगा घेतलेले पुढल्या मिरगा बऱ्यात नाही लोक जाऊन पुन्हा काय तुम्ही अर्जात नको देतले देतले सवय देतले. रस्ता थांबायचा थांबायचा दरबारात येऊन पोचलो. सगळ्या शेतकऱ्यांनी सांगलेली, बाबा आमच्या वतीन तू जा आणि गागाला आमचा महाराजांका सांग. काय करतले सोन्यासारखी शेती पिकता नाही पिकला जास्त प्रश्न नाही. पावसान जरी धुवून धुवून नेल्या तरी रवलेल्या प्रमाण डबल फुटवो येता आणि ही धरणी माता आमका पिकवून देता. पण नाही लाभ झालो, नाही लाभ झालो. सगळे जमान काय करतो, आमच्याकडे काय हत्यारा असत, हत्यारा वाढून बंदी काय करतो. हो राजा नमस्कार.
यशवंत बुवा, एक बळीराज
वडी दिलोय, वडी
कित्येक दिवसावर आपलं दर्शन झालं, हे आमचं भाग्य.
वडी दिलोय. हो तुमचं दर्शन व्हाया नको नको नको. ह्या तुम ह्या तुमचा ह्या तुमचा सोन्या चांदीचा तुमकाच लग लाभ जाऊ दे.
अहो बसा, अहो तुमचा मान आहे हा.
देवान आमका दगड धोंडे दिल्यानी तेच बसान बसान आमका पुरे पडतंय, तेव्हा ह्या नको. पण मी आज माझी कागाळी घेऊन येलो.
पण आपलं गाण
होय
आश्चर्य वाटतं तुम्हाला, काही मी आजच ओळखत नाही. तशी बरीच वर्ष तुमच्या सहवासात आणि असं असताना सुद्धा आजपर्यंत तुम्ही नेहमी हसत मुख वदनानं आमच्यापर्यंत.
होय होय महाराजांनो, माका माका आठवणार नाही का आमच्या शेताच्या बांध्यारीला का आडसरा आडसरा काढून मियात दे नाही तुमका, आंब्यावर आंबो काढून मियात दे नाही, मग ओळख कशी विसरशा?
अहो तुम्ही नाही तर आमच्या जीवनाला काही अर्थ होता का?
पण आता नाही.
यशाच्या उच्चतम शिखरावर जर का कुणी आम्हाला नेलं असेल तर आपण.
होय आणि खरंच असं आम्ही जगलो तर ही रयत जगतली, आम्ही मेलो आम्ही रथजाळा केलो तर ह्या सगळा जाताला.
काय हो बळीराजा, बळीराजा, मी म्हणतो म्हणजे सामान्य या विश्वाच्या पाठीवर वावरणारा प्रत्येक निर्जीवन प्राणी मात्र जर का आज अन्नाचे घास प्रेमानं खातोय, कुणामुळे तर आपल्यामुळे. आपण कष्ट करता, आपण आपण आपल्या मेहनतीनं जे काही उभा करता त्याच्या जीवावर आज माझी प्रजा जगते.
पण महाराजांनो, हे सांगाचे काही नाही, हे सांगाचे गजाली, याच्यात काय खरा असा?
हे कोड्यातले शब्द आम्हाला जर आठवले
या खऱ्यातला असा काय?
हे बघा,
हे बघा, आता येळ येळ इल्लली असा. हा बघा, माका बाकीच्या शेतकऱ्यांनी सांगल्यानी तर सगळ्यात बोलायचंही नाही. मी या समीरान माका काय काय सांगल्यात, मी या सांगलाच सगळं बोल, मी सांगलेलाच सगळा बोल, पण समीरान सांगलेला सगळ्यात बोलायचंही नाही.
नाही पण काय आहे, समीर म्हणजे वारा, वाऱ्याच्या लहरी कुठल्याही दिशेने कशा फिरतील सांगता येत नाही.
मी वक्त्यात सांगतोय, वक्त्यात. हा,
त्यामुळे त्या वाऱ्याच्या बाबतीत आपण विचार न करणं बरं.
आपल्या पण आपल्या तोंडात ताबं ठेवू बरो. आपल्या तोंडात मी या इतक्या कठीण बोलतो, माका माफ करा, माका माफ करा महाराजांनी.
काय हो? हो, मी आपली क्षमा मागे.
अगदीच अगदीच कसा केलास तुम्ही?
हा, काय झालं तरी का?
कमरेचा सोडून कपाळात किती बांधला? मी आता उन्हाळा आहे, पण उन्हाचा लागता.
आपल्या बोलण्याचा मत्कार
एक तुम्ही जे शिपाई दिलात ना, शिपाई दिलात, ते रानात गेले, ताडीयर ताडी माडीयर माडी खात आणि लोळत पडत, आमच्याकडे काय लक्ष देणार नाही. तो येळ दिली, कुंपणाने छत खाल्ला, तर आमच्यासारख्या दीन दुबळ्या गरिबांनी काय करू का हो, काय करू का?
हे ईश्वरा, माझ्या राज्यात वावरणारे शिपाई म्हणा, सैन्य म्हणा, तुमच्या ठिकाणी येऊन स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करतात.
हो
पण मला सांगा, असा काय अपराध त्यांनी तुमच्या बाबतीत?
नाही, त्यांका त्यांका मी विचारलो तर ते माका सांगाक लागले, राजात खाऊन पिऊन पडता पुण्य, तर आम्ही हय असलो धुंद, ते काय बिघडता?
काय ते
हे त्यांचे शब्द हा, माझे नाही.
काय माहितीये, क्षणभर संशय वाटू लागला. पण त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ऐकलं, यात काय होतंय?
होय,
गागराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, असा प्रकार होतो.
नाही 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 नाही, या खरा असा, याचा पुरावा असा. मी सहसा पुराव्याशिवाय बोलत नाही.
मग असा काय पुरावा आहे?
पुरावा असा माझ्याकडे. पण माका सांगा, भटा बामणानी तुमच्याकडे चाप बांधिले ते कित्या उशाक घेऊन निदा,
काय? अहो, आजपर्यंत ज्या शास्त्रद्वारे आमचा जन्म झालाय, अधर्म सत्यम वेदावाती मरम रे यदाय निधनम सर्वधर्म सनातनम.
उशाक घेऊन निदा.
Hello.
ज्याला जगात
M H zero two double E eight three double nine ही गाडी कोणाची आहे कृपया गाडा दुसऱ्या गाड्या काढायच्या आहेत.
तरी त्या प्रमाणे असू शकते. हो, ब्राह्मणाच्या रक्षणासाठी. मग मला या तापवाला दिशा देण्याचा काय
त्या कारण ना महाराजांनो, तुम्ही त्या काय देतात, कर्ज देतात का काय आम्ही घेतो, सावकाराकडसून घेतो, शेती फुगयतो फुलयतो, पण काय उपयोग? गव्हात पिकता, शेत पिकता, ता खावन हरणा, हत्ती, गाय, म्हशी पुन्न जातो. ते खावन कमकमीत झाले काय त्यांचा खाव वाघ, श्वापदे, सिंह, कोले, कळस सगळे येतात आणि शेतीची नाशाडी करतात,
या दुःखात माझ्या राज्यात चालले आणि तुम्ही हे मला आज सांगताय.
नाशाडी करतात.
आणि प्रजेंना सुद्धा मला कधी सांगितलं नाही की आपण एवढ्या दुःखात, एवढ्या जीवनात तुम्ही त्रास भोगताय, मला आज कळले.
महाराजा,
तुमची चिंता करू नका.
हाती तोंडार इल्लेलो घाट नाहीसो जाता. निसर्गान कोप केलो एक वेळ सोसूक येता, पण या जमिनीत कार्याने जर असं विध्वंस केलो काय करतलो? महाराजांनू, त्या हत्तीक आवर घाला, सिंहाक आवर घाला, गव्या रेड्याक आवर घाला, डुकराक आवर घाला.
याच्यासाठी एकच सर्वांना आवर घातला जाईल, पण तुमच्या जाती शिशी
काय
मी येणार आणि सर्व गोष्टीची शहानिशा करून, कारण मुख्य जनावरांना मारण्यापेक्षा त्यांना पुनश्च त्यांना गंधोत प्रांतारी असं पाठवून द्यावं, जेणेकरून तुम्हाला त्रास होत नाही याचा
भीती भीती निर्माण झाली काय झाला, ते येऊचे बंद झाले काय झाला.
ते कशाला काही क्षण इथं बसा.
पण बघा, वेळ काढू नका, नाही तर तुम्हीच उठला गाजराची कुंडी वाटली तर वाटली, नाहीतर मोडून खाल्ली. तसा करूशात आणि या विषयाला निदान द्याशात.
पण हे मी का म्हणालो, काही लोक असतात ते दुसऱ्याचे कान भरतात, कारण तुम्ही माझ्या बाबतीत बोललात, आम्ही असे लोळत पडलो आहोत. कदाचित मग गैरसमज हा माणसाचा शत्रू आणि विश्वास माणसाचा मित्र आहे. तुम्ही मला आज ओळखत नाही, काही दिवसापासून तुमच्या सहवासात मी आहे. मग मीच माझी पारख केला
हो म्हणाल तरी कपाळावरतून महाराजांनी पाणी गेला, कपाळावरतून पाणी गेला म्हणाले या बोलाचा लागला. नाहीतर आम्ही तुमचा आमच्या माय बापा कित्या बोलतलो होतो, कित्या बोलतलो होतो, कित्या बोलतलो होतो.
तर खरोखर प्रसंगावधान शब्दाची खेळ आणि त्या शब्दाची फिरवाफिरवी कशी करावी हे तुमच्याजवळ शिकावं.
युवराज येण्याची वेळ झालेली आहे.
काय तुमचो भाव तुमचो
युवराज, हा, त्यांना तुम्ही लहान असताना पाहिलं असेल, ते येतील, त्यांच्या माती ही जबाबदारी देईल आणि मी तुमच्या समोर.
हा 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 आता आता तसंच छमूर दिसता काय हो?
आता मोठा झाला, हा, तुमच्या झाला नाही, भरारीपणा फार वाढलेला आहे.
आता मोठं झालो, माका वाटलं तसंच छमूर दिसता का काय? होय, हरकत नाही, तुम्ही सांगता युवराज.
हा, तो येईल आता, आपण बस.